नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mangal kitchen tadka या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला एकदम साध्या सोप्या पद्धतीत कोथिंबीर वडी कशी बनवायची आहे ते दाखवणार आहे. तेव्हा तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळेल. चला आता आपण झटपट कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघूया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 2 वाट्या कोथिंबीर अशी स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळून घेतलेली आहे एकदम अशी. त्याच्यानंतर मी 1 वाटी इथं बेसन पीठ घेतलेले आहे, 2 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 चमचे सफेद तीळ घेतलेले आहे, इकडे मसाले घेतलेले आहे, 2 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, इकडे 10 ते 12 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, त्याच्यानंतर 1 चमचा ओवा घेतलेला आहे, 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि अर्धा चमचा मी हळद पावडर घेतलेले आहे. हे आता आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, असं बारीक वाटून घेतलेलं आहे. इथे मी वाडगं घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर या वाटणमध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि एकत्र करून घ्यायचं असं. ते या बेसनमध्ये टाकायचं आहे असं. आता आपल्याला हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर हे सफेद तीळ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पातळ बॅटर करायचं आहे बेसनचं. हे बघा, ह्या पद्धतीनं असं केलेलं आहे. हे बघा, इथे मी कढई गरम होण्यासाठी ठेवलेली आहे. गरम झाली आहे. आता 1 चमचा मी तेल टाकते. आता आपल्याला ही कोथिंबीर चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे.
हे बघा, कोथिंबीर चांगली परतून झालेली आहे. आता आपल्याला हे बेसन पीठ कालवलेलं टाकायचं आहे. चांगलं मिक्स करायचं असं. हे बघा, चांगलं मिक्स झालेलं आहे. आता आपण 5 मिनिट झाकण ठेवून वाफेवर शिजवून घेऊया. हे बघा, 5 मिनिट झालेलं आहे, मस्त शिजलेलं आहे. आता आपल्याला या ताटामध्ये, हे बघा, या ताटामध्ये आपल्याला सेट करायचं आहे. तर मी खाली तेल लावून घेतलेलं आहे. हे बघा, आता आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. हे बघा, थंड झालेलं आहे. आता आपण असं कापून घेऊया. हे बघा, मी काढून दाखवते तुम्हाला. हे बघा, या पद्धतीनं मस्त झालेले आहे. हे बघा, आपल्या वड्या झालेल्या आहे. आता आपल्याला चांगल्या तेलात फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकूया. हे बघा, आता आपण एक एक वडी टाकूया, चांगल्या तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, एक साईड चांगली फ्राय झालेली आहे. आता आपण पलटी करूया. अशाच आपण सर्व वड्या तेलात फ्राय करून घेऊया याच प्रकारे. हे बघा, आपल्या सर्व वड्या तळून झालेल्या आहे, एकदम मस्त झालेल्या आहे. आणि या वड्या सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर पण खाऊ शकता. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.